प्राण्याची पिल्लं असतात ना, यांना आईची माया मिळाली नाही तर ते वाढत नाही. काही पिल्लांचे डोळे उघडले नसतात, त्याला आठ आठ दहा दहा दिवस लागतात. तर त्यावेळेला जर पिल्लं आली, म्हणजे आई मारून टाकली, पिल्लं आपल्याला आणून दिली, तर त्या पिल्लांनी तर आई बघितलीच नाही. पण ती निसर्गात काय करते, आई जेव्हा बाहेर स्वतःचं खाद्य गोळा करते किंवा यांना बाहेर जाऊन फिरून येते, परत पिल्लांजवळ येतात, ते पिल्लांचं ते मागे ती चाटायला सुरुवात करते की ती मग शी आणि सू जे करतात चाटल्यामुळे ती गिळून टाकते. आणि मग त्या आंधळे पिल्लं तिचे स्तन शोधतात, आई आली आहे, मग ती बसते अशी, मग ते स्तनातलं ते लागले की मग ती असे चुटू चुटू दूध प्यायला लागतात. आता इथे आई नाही आहे आणि आईचा रोल फक्त आम्हाला करायचा होता. तर आम्ही जोपर्यंत मागे त्याला इरिटेट करत नाही, खाजवत नाही किंवा हात फिरवत नाही, तोपर्यंत तो शी आणि सू करत नाही, पोट फुगून जातं. हे आमच्या लक्षात आलं. मग आम्ही डाव्या हाताने त्याच्या मागून त्याला हळूवारपणे किंवा कपड्यांनी ते फि फिरवला हात की ती आमच्या हातावर शी आणि सू करायचं ते पिल्लू. आणि मग इतकं अस्वस्थ व्हायचं, निपल कुठे आहे, आंधळच असतं ते, की तसं तो शोधायला लागलं की ते दुधाची बाटली हातात असायची आमची, ते तोंडात टाकायचं की ते बघता बघता दुधाची बाटली रिकामी करायचं की आपण आईजवळ आहे. हा बॉन्ड त्यांच्यात निर्माण झाला. मग डोळे उघडले, मग आई म्हणूनच पाहिलं मला.